Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा मोठा तोलवापाड्याचा चार किलोमीटर रस्ता व बोर्ड गायब. माजी आमदार व आदिवासी विकास मंत्री के सी पाडवी व ठेकेदारावर आरोप. पाच वर्षांपूर्वी मंजूर झालेला सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत येणारा अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ते मोठा तोलवापाडा चार किलोमीटरचा रस्ता खडीकरण व डांबरीकरण करा, रस्त्याची सखोल चौकशी करून ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करून काळ्या यादीत टाका, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली होती. पिंपळखुटा मोठा तेलवा पिंपळखुटा मोठा तोलवा पाड्यातील गावातील समस्या सोडवण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी दिलेल्या आदेशाचे पालन करण्यात आले नाही, कारण संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी अद्यापही रस्त्याच्या पाहणीसाठी तिथेपर्यंत पोहोचलेले नाहीत. त्यामुळे पुन्हा तेथील ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली. पुढील येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदानाच्या वेळेस बहिष्कार टाकण्यात येणार आहे. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ते मोठा तोलवापाडापर्यंतचा चार किलोमीटरचा रस्ता राज्य शासनाच्या जिल्हा व ग्रामीण विकास योजनेतून तीन हजार चौपन्न मंजूर करण्यात आल्यानंतर त्यासाठी निधीही देण्यात आला आहे, परंतु मंजुरी मिळून पाच वर्ष होऊनही रस्त्याचे काम सुरूच झालेले नाही. महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा चाळीस चौपन्न मार्ग व पूल चार जिल्हा व इतर मार्ग या योजनेअंतर्गत पिंपळखुटा काकडतीपाडा व ते तोलवापाडा रस्ता तयार करणे या कामाचे भूमिपूजन सोहळा दिनांक दोन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी माजी आमदार तथा आदिवासी विकास मंत्री के सी पाडवी यांच्या हस्ते संपन्न झाले होते. ठेकेदार इंजिनियर प्रियंका जगदेव प्रसाद परदेशी, वाण्याविहीर, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार यांना देण्यात आले आहे. तरी अद्याप रस्त्याचे काम झाले नाही. त्यामुळे डोंगर दऱ्यातून व घाटातून पायीच पिंपळखुटा आरोग्य केंद्रात पोहोचण्यास उशीर झाल्याने गेल्या पाच वर्षात गर्भवती महिलांसह एकूण आठ जणांचा मृत्यू झालाय. केवळ रस्त्याअभावी वेळेवर उपचार मिळू न शकल्याने अनेक रुग्ण दगावले आहेत. त्यामुळे संताप व्यक्त होत आहे. सातपुड्याच्या अतिदुर्गम भागातील पिंपळखुटा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या तोलवापाडा या पाड्याची लोकसंख्या एकूण चारशे पन्नास आहे. पिंपळखुटा ते मोठा तोलवापाडा या गावाचे अंतर केवळ चार किलोमीटर आहे. मात्र रस्ताच नाही, त्यामुळे दोन किलोमीटरचा घाट उतरून रतवाई नदी ओलांडल्यावर पुन्हा एक किलोमीटरचा घाट चढून चढून मुख्य रस्ता गाठावा लागतो. मोठ्या तोलवापाड्यातून एकूण साठ पेक्षा अधिक बालके लहान तोलवापाडा येथील जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडीत याच घाटातून येतात. त्यांच्या जीवाला याच घाटात सर्वाधिक धोका आहे. याला सर्वस्वी जबाबदार तेथील लोकप्रतिनिधी व प्रशासन आहे. रस्त्याचे काम झाल्याचे बोर्ड लावण्यात आले होते, परंतु बिरसा फायटर्सने या रस्त्याची तक्रार केल्यानंतर व बातम्या आल्यानंतर रस्त्याचा बोर्डही गायब करण्यात आला आहे. रस्ता नुसता कागदोपत्री दाखवून ठेकेदार व माजी आमदार के सी पाडवी यांनी संगनमताने निधी हडप केला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश वसावे, अक्कलकुवा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.